नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो सर्वात अगोदर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वाची माहिती घेऊन आलोय. MH CET CETचे ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म हे सुरू झालेले आहे. आता मित्रांनो, तुम्हाला MBA, LLB, BA, BSc, B.Ed, M.Ed अशा प्रकारे जे पण डिग्री शिक्षण असो किंवा पोस्ट डिग्री शिक्षण असो, यापैकी कोणत्याही कोर्ससाठी आता ऑनलाईन पद्धतीने CET कडून ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म हे नुकतेच 11 जानेवारी 2024 पासून सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला 12वी झाल्यानंतर किंवा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर MBA ला ॲडमिशन घ्यायचं आहे, LLB जो काही लॉ असणार आहे 3 वर्षाचा 5 वर्षाचा याच्यासाठी ॲडमिशन घ्यायचं आहे, BA admission घ्यायचं आहे, BSc साठी ॲडमिशन घ्यायचं आहे, B.Ed M.Ed या जर तुम्ही CET मधून परीक्षा देऊन जर ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला कमी फीस लागते. जर तुम्ही SC ST मधून असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची फीस इथे लागत नाही. तर याचबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नेमकं ऑनलाईन पद्धतीने CET form registration कशा प्रकारे करायचा, फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा, डॉक्युमेंट कोणकोणते लागतील, कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील याची पण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करण्या अगोदर कोणकोणत्या फॉर्मसाठी रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहेत आणि शेवटची तारीख आहे त्याबद्दलची सर्वात अगोदर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता CET सेलची ऑफिशियल वेबसाईट आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण डॅशबोर्ड हा चेंज झालेला आहे, संपूर्ण अपडेटेड हा डॅशबोर्ड आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता notification CET examination for the course given in the table. तर अशा प्रकारे टाइम टेबल आहे. यामध्ये 16 प्रकारचे विविध कोर्सेस इथे दिलेले आहे, ज्यासाठी ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन हे 10 जानेवारीपासून सुरू झालेले आहे आणि याची शेवटची तारीख ही 31 जानेवारी ते 31 जानेवारी असणार आहे. आणि जी काही एक्झाम असणार आहे ती जवळपास मार्च ते एप्रिलच्या दरम्यान असणार आहे. याचं संपूर्ण माहिती या PDF मध्ये दिलेली आहे आणि PDF ची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. यामध्ये B.Ed, M.Ed, M.P.Ed, नंतर B.P.Ed, LLB, BA, BSc, LLB 5 वर्ष, MBA, MMS, M architecture, MCA, B designing, CET PCB आणि CET PCM अशा प्रकारे 16 प्रकारचे विविध कोर्ससाठी ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता याबद्दलची संपूर्ण माहिती या PDF मध्ये दिलेली आहे. तर चला तर आता ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे, तुम्हाला कोणत्यासाठी ॲडमिशन घ्यायचं असेल, MBA साठी ॲडमिशन घ्यायचं आहे, PCB मधून ॲडमिशन घ्यायचे, PCM मधून ॲडमिशन घ्यायचे, BSc, BA, M architecture, B architecture यापैकी कोणत्याही कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर संपूर्ण रजिस्ट्रेशन प्रोसेस ही सेम आहे, Online form हा सेम आहे, त्यामध्ये फक्त तुम्हाला थोडीफार माहिती चेंज असणार आहे. तर सर्वात अगोदर न्यू रजिस्ट्रेशन हे कशा प्रकारे करायचं त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर इथे आल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला इथे ऑनलाईन सिस्टम यावर क्लिक करून इथे एक नंबरला पाहू शकता कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन 2024-25 यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे लॉग इनचा परफॉर्म तुम्हाला इथे दिसून जाईल. आता इथे आपण नवीन युजर आहोत तर सगळ्यात अगोदर आपल्याला रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. तर इथे तुम्हाला रजिस्टर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन झालेला दिसून जाईल. तर यामध्ये सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव, जसं तुमच्या 10वीच्या मार्कशीटवर 12वीच्या मार्कशीटवर तुमचं नाव असेल सेम ॲज it is तुम्हाला इथे तुमचं नाव एंटर करायचं आहे. नंतर इथे तुमची मेल ID, इथे तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे, कन्फर्म पासवर्ड एंटर करायचा आहे. जो काही वर एंटर केलेला पासवर्ड असेल तोच तुम्हाला इथे परत एंटर करायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा चालू मोबाईल क्रमांक एंटर करायचा आहे. इथे तुमची डेट ऑफ बर्थ एंटर करायची आहे. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर रजिस्टर या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला आता युजर इन्फो अशा प्रकारे हा डॅशबोर्ड ओपन झालेला दिसून जाईल. तर यामध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती परत एकदा एंटर करायची आहे. तर यामध्ये काय विचारतंय पर्सनल डिटेलमध्ये फादर नेम, तर इथे तुमच्या वडिलांचं फर्स्ट नेम तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर आहे जेंडर, इथे तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे रिलीजन, इथे तुमचं रिलीजन सिलेक्ट करायचं आहे. रुरल आहात, अर्बन मधून आहात. रुरल म्हणजे ग्रामीण भाग आणि अर्बन म्हणजे शहरी भाग. तुम्ही ज्या पण भागामध्ये राहत असाल तो भाग तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. नंतर आहे नॅशनॅलिटी, नॅशनॅलिटी आपली इंडियन सिलेक्ट करायची आहे. नंतर आहे मॅरेज स्टेटस, मॅरेज स्टेटसमध्ये आपलं तुमचं जर लग्न झालं असेल तर मॅरिड करा, आणि लग्न झालेलं नसेल तर अनमॅरिडवर क्लिक करायचं आहे. नंतर आहे इथे राईट साईडला मदर फर्स्ट नेम, तर इथे तुमच्या आईचं फर्स्ट नाव एंटर करायचं आहे. जसं तुमच्या 10वीच्या 12वीच्या मार्कशीटवर तुमच्या आईचं नाव असेल सेम ॲज it is तुम्हाला इथे तुमचं नाव, तुमच्या आईचं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर आहे रिलिजियन, तर इथे तुम्हाला तुमचं रिलिजन सिलेक्ट करायचं आहे. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बुद्धिस्ट जे एक असेल ते सिलेक्ट करायचं. नंतर आहे मदर टंग, इथे तुमची मातृभाषा सिलेक्ट करायची. तर आपण महाराष्ट्रामधून आहात तर आपली मराठी भाषा मातृभाषा असेल तुमची जी काय असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. नंतर आहे ॲन्युअल फॅमिली इन्कम, इथे तुम्हाला तुमचं वार्षिक उत्पन्न सिलेक्ट करायचं आहे. वार्षिक उत्पन्न सिलेक्ट केल्यानंतर नंतर आहे परमनंट ॲड्रेस, तर इथे तुम्हाला तुमचा परमनंट ॲड्रेस सिलेक्ट करायचा आहे. लाईन 1 लाईन 2 मध्ये तुम्हाला तुमचा संपूर्ण ॲड्रेस एंटर करायचा आहे. नंतर इथे आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र राज्य, तुम्ही ज्या पण राज्यामधून बिलॉंग करता. नंतर आहे डिस्ट्रिक्ट, आपला इथे जिल्हा सिलेक्ट करायचा, इथे तालुका सिलेक्ट करायचा, तुम्ही ज्या तालुक्यातून बिलॉंग करता इथे तुमच्या गावाचं नाव, तुम्ही ज्या गावातून बिलॉंग करता. नंतर आहे पिनकोड, नंतर इथे तुमचा STD code माहीत असेल तर एंटर करा, नाही तर सोडून द्या. नंतर आहे मोबाईल नंबर, इथे तुमचा चालू क्रमांक मोबाईल नंबर इथे तुम्हाला एंटर करायचा आहे. अशा प्रकारे तुमचा प्रेझेंट ॲड्रेस तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर आहे तर इथे तुम्हाला तुमचा चालू ॲड्रेस तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या, जो काही तुमचा परमनंट ॲड्रेस असेल आणि तोच तुमचा करस्पॉन्डन्स ॲड्रेस असेल तर तुम्हाला सेम ॲज परमनंट ॲड्रेस यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जो काही तुम्ही परमनंट ॲड्रेस फिलअप केला असाल तोच ऑटोमॅटिकली इथे करस्पॉन्डंट ॲड्रेस फिलअप झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. नंतर आहे अदर डिटेल. तर अदर डिटेलमध्ये काय विचारते, are you domicile in the state of Maharashtra? तुम्ही जर महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे. नंतर आहे are you person with disability, म्हणजे तुम्ही जर अपंग असाल तर येस करा, नसाल तर नोवर क्लिक करा. नंतर आहे SSC total percentage. आता इथे तुम्हाला तुमचे दहावीमध्ये किती पर्सेंटेज पडले होते ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर आहे सिलेक्ट SSC school state. दहावी तुम्ही ज्या पण राज्यामध्ये केली असेल ते राज्य तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे. जर तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्येच दहावी कंप्लीट केली असेल तर महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे मायनॉरिटी डिटेल. तर मायनॉरिटी डिटेलमध्ये जर तुम्ही मायनर असाल, मायनॉरिटीमधून असाल तर तुम्हाला ते येस करायचं, जर नसेल तर नोवर क्लिक करायचे आहे. नंतर आहे SSC passing year. तुम्ही दहावी कोणत्या वर्षी पासआउट झाला ते इयर पण तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे SSC board. आता तुमचं दहावीचं बोर्ड कोणतं होतं ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education हे जर तुमचं बोर्ड असेल तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे are you appearing for 12th HSC in diploma exam in 2024? जर मित्रांनो, सध्या तुम्ही 12वीमध्ये शिक्षण घेत असाल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे. जर तुम्ही 12वी तुमची झालेली असेल तर तुम्हाला इथे नोवर क्लिक करायचं आहे. नोवर जर क्लिक केलं तर इथे तुम्हाला तुमची 12वीची संपूर्ण माहिती एंटर करावी लागेल. आणि जर तुम्ही येसवर क्लिक केलं तर सध्या तुम्ही 12वीमध्ये शिकत आहात आणि तुमची जी काही 12वीची एक्झाम असणार आहे ती जवळपास फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान असेल, तरी अशा प्रकारे कन्सिडर असतं. जर तुमची 12वी कंप्लीट झालेली असेल तर तुम्हाला इथे नोवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमचं 12वी तुम्ही कोणत्या वर्षी पासआउट झाला ते वर्ष, नंतर 12वीचं बोर्ड सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या बोर्डामधून तुम्ही 12वी कंप्लीट केली. इथे तुम्हाला तुमचे मार्क टाईप सिलेक्ट करायचे, 12वीमध्ये पर्सेंटेज पडले, CGPA select केल्यानंतर इथे तुम्हाला ऑब्टेन मार्क एंटर करायचे आहे. आउट ऑफ मार्कपैकी म्हणजे 600 किंवा 650 मार्कापैकी तुम्हाला किती मार्क पडले ते तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. टोटल मार्क इथे एंटर करायचे आणि तुम्हाला त्या टोटल मार्कपैकी किती मार्क पडले ते तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. जे काही पर्सेंटेज असेल ते ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट झालेले दिसून जाईल. फॉर एक्झाम्पल, आम्हाला 650 मार्क होते टोटल, 650 पैकी 540 मार्क पडले तर इथे पाहू शकता पर्सेंटेज ऑटोमॅटिकली कॅल्क्युलेट झालेले दिसून जाईल. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती एंटर करून सेव्ह चेंज यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमची पर्सनल डिटेल संपूर्ण माहिती फिलअप झालेली दिसून जाईल. तर आता संपूर्ण माहिती फिलअप झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे डॅशबोर्ड दाखवला जाईल. इथे पाहू शकता, इथे तुम्हाला तुमचं नाव वगैरे. तर मित्रांनो, आता हे CETचं जे काही पोर्टल आहे ते अपडेट करण्यात आलेले आहे. ते संपूर्ण डॅशबोर्ड जे काही संपूर्ण माहिती ते आता नव्या प्रकारे तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती दिसल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, तुमच्या प्रोफाईलमध्ये जर तुम्हाला काय अजून एडिट करायचं राहिलं असेल तर तुम्ही इथे प्रोफाईल एडिटवर क्लिक करून ती संपूर्ण माहिती परत एकदा एडिट करू शकता. जर संपूर्ण माहिती बरोबर असेल तर काय अडचण नाही. नंतर आता नंतरचा ऑप्शन म्हणजे रजिस्ट्रेशन. तर इथे तुम्हाला रजिस्टर नाव यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या एक्झामसाठी रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचे ती एक्झाम तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. फॉर एक्झाम्पल, तुमची आता 12वी कंप्लीट झाली तर तुम्हाला आता अंडर ग्रॅज्युएट, आता अंडर ग्रॅज्युएटसाठी CETचा फॉर्म आहे, नंतर B.HMSCT ही एक आहे, नंतर बी डिझायनिंग आहे. म्हणजे या कोर्ससाठी तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे करू शकता. जर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं असेल तर PG साठी तुम्ही इथे अर्ज करू शकता. यामध्ये MBA, MMS, M architecture, MHMCT, नंतर MCA अशा प्रकारे या CET exam असणार आहेत. जर तुम्हाला यासाठी ॲडमिशन घ्यायचं असेल, या कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही यावर क्लिक करू शकता. आणि जर मित्रांनो तुम्हाला हायर एज्युकेशन घ्यायचं असेल UG मध्ये, अंडर ग्रॅज्युएटमध्ये, तर तुम्ही इथे LLB 5 वर्षाचा, B.Ed, नंतर BPEd, LLB 3 वर्ष, BA BSc B.Ed 4 वर्ष अशा प्रकारे विविध कोर्स इथे दिलेले आहे, जे की अंडर ग्रॅज्युएट आहे आणि जे तुम्ही 12वीच्या नंतर करू शकता. आणि ग्रॅज्युएशन नंतर हायर एज्युकेशनमध्ये PGमध्ये B.Ed आहे, M.Ed आहे, MPEd आहे, हे पण आहेत. नंतर आहे मेडिकलमध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर 12वी नंतर तुम्ही BSc nursing करू शकता किंवा ANM, GNM पण करू शकता. यासाठी रजिस्ट्रेशन हे अजून तरी सुरू झालेलं नाही. तिथे तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशन स्टार्ट 19 जानेवारी, तर 19 जानेवारीपासून BSc नर्सिंगसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू होणार आहे आणि ANM GNM साठी अजून काही अपडेट आले नाही. नंतर मेडिकल एज्युकेशनमध्ये PG साठी जर तुम्हाला एक्झामसाठी रजिस्ट्रेशन करायचं असेल तर ते पण इथे दिलेलं आहे. त्याचे रजिस्ट्रेशन हे 20 जानेवारीपासून सुरू होणार आहे. नंतर फाईन आर्ट आणि ॲग्रिकल्चर एज्युकेशन, ॲग्रिकल्चर एज्युकेशनमध्ये CET साठी 16 जानेवारीपासून म्हणजेच उद्यापासून रजिस्ट्रेशन हे सुरू होणार आहे. जर तुम्हाला BSc ॲग्रीमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही इथून रजिस्ट्रेशन करून BSc ॲग्रीसाठी ॲडमिशन इथे करू शकता. तर मित्रांनो, आता तुम्हाला सध्या ज्या पण एक्झामसाठी अर्ज करायचे ती एक्झाम फक्त फॉर एक्झाम्पल सिलेक्ट करायची आहे. तर मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल LLB 3 वर्ष याच्यासाठी मला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्यासाठी CETची परीक्षा देणे अनिवार्य आहे. तर इथे तुम्हाला तर मी इथे LLB 3 वर्ष यावर क्लिक करून माझं रजिस्ट्रेशन हे प्रोसेस पूर्ण करतो. तुम्हाला ज्या पण एक्झामसाठी अर्ज करायचा असेल त्याच्यावर फक्त तुम्हाला रजिस्टर नावावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे LLBचा फॉर्म ओपन झालेला आहे. तर या संपूर्ण टर्म्स अँड कंडिशन तुम्हाला वाचून घ्यायच्या आहेत. इथे ॲग्रीवर क्लिक करून I accept and proceed यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला दिसून जाईल. तर यामध्ये सर्वात अगोदर रजिस्ट्रेशन डिटेल फिलअप करायचे. रजिस्ट्रेशन करते वेळी जी काही माहिती एंटर केलेली असेल ते ऑटोमॅटिकली अर्धी माहिती फिलअप झालेली दिसून जाईल. जसे की तुमचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, जेंडर, नंतर इथे तुमचं marriage status, date of birth अशा प्रकारची संपूर्ण माहिती फिलअप झालेली दिसून जाईल. तसेच जो काही तुमचा ॲड्रेस असेल तो पण फिलअप झालेला दिसून जाईल. हे फक्त तुम्हाला इथे कन्फर्म करायचे. तुमची मेल ID, mobile number, नंतर आहे करस्पॉन्डन्स ॲड्रेस, ही पण तुम्हाला माहिती कन्फर्म करायची. जर संपूर्ण माहिती बरोबर असेल तर तुम्हाला इथे दिलेला जो काही कॅप्चर कोड असेल तो एंटर करून सेव्ह अँड प्रोसीड यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही जो काही मोबाईल नंबर एंटर केला असेल रजिस्ट्रेशन करते वेळेस त्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय OTP यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला LLB 3 वर्षाचा जो काही कोर्स आहे त्यासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे कंप्लीट झालेलं आहे. आता जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो आता आपल्याला फिलअप करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे. ॲप्लिकेशन ID इथे जनरेट झालेला आहे. तर इथे तुम्हाला proceed to complete application form यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो इथे ओपन झालेला दिसून जाईल. तर इथे एकूण 9 स्टेप दिलेला आहे, त्या संपूर्ण स्टेप आपल्याला इथे कंप्लीट करायचं आहे. त्यामधली रजिस्ट्रेशन डिटेल कंप्लीट झालेली आहे. आता सेकंड आहे domicile and other reservation detail. तर इथे तुम्हाला इनकम्प्लीट दाखवत असेल तर त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर डोमासाईल अँड अदर रिझर्वेशन डिटेलमध्ये संपूर्ण माहिती आपल्याला फिलअप करायची आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर काय विचारत आहे, आपण आपल्या महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का? तर हो. तर इथे तुम्हाला येस ऑटोमॅटिकली झालेली अगोदरच झालेलं दिसेल, कारण की आपण रजिस्ट्रेशन करते वेळेस आपण इथे येस केलं होतं. नंतर आहे कॅटेगरी ऑफ कॅन्डिडेट. आता इथे तुम्हाला तुमची कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करायची, open, SC, ST, VJ, NT, OBC, SBC जी काही असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. नंतर आहे आपल्याकडे जात प्रमाणपत्र आहे का? असेल तर येस करा, नसेल तर not available यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही अप्लाय केला असेल बट रिसिव्ह नाही झालं तर तुम्हाला इथे 2 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे कास्ट सर्टिफिकेट नंबर. आता तुमचा कास्ट सर्टिफिकेट एक नंबर असेल, तो सर्टिफिकेट नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर आहे do you have post caste validity certificate. आता इथे तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तर अवेलेबलवर क्लिक करा, जर नसेल तर not applied यावर क्लिक करा. परंतु लक्षात घ्या मित्रांनो, ॲडमिशन करते वेळेस तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे, त्याशिवाय तुमचं ॲडमिशन होणार नाही. त्यासाठी जर तुम्ही काढलेलं नसेल कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तर लवकरात लवकर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढण्यास अर्ज करा. जर सध्या नसेल अप्लाइड बट not received यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर अप्लायच केलं नसेल तर नो अप्लाइडवर क्लिक करायचं आहे. नंतर आहे आपण दिव्यांग व्यक्ती आहात का? जर तुम्ही असाल तर येस, नसाल तर नो. नंतर आहे do you belong to minority. जर मायनॉरिटीमधून असाल तर येस, नसाल तर नो. नंतर आहे तुम्ही अनाथ आहात का? असाल तर येस, नसाल तर नो. नंतर आहे एलिजिबिलिटी क्वालिफिकेशन. आता इथे तुमचं एज्युकेशन सिलेक्ट करायचं आहे, ग्रॅज्युएशन झाले, पोस्ट ग्रॅज्युएशन झाले, जे काही तुमचं एज्युकेशन झालं असेल या कोर्स अगोदर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे have you pass SSC pre examination before the year 1975. जर मित्रांनो तुम्ही 10वी किंवा 12वी 1975च्या अगोदर कंप्लीट केले असेल तर तुम्हाला इथे येस करायचं आहे. जर नसेल 1975च्या नंतर तुम्ही 10वी 12वी कंप्लीट केली असेल तर नोवर क्लिक करायचं आहे. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. नंतर आहे क्वालिफिकेशन डिटेल. तर आपण रजिस्ट्रेशन करते वेळेस जे काही पर्सनल डिटेल होती त्यामध्ये आपण 10वी 12वीची माहिती एंटर केली होती. आता नंतर तुमचं ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण झालं असेल, आता तुम्ही ज्या पण पोस्टसाठी ज्या पण कोर्ससाठी अर्ज करत असाल त्याच्यानुसार तुम्हाला तेवढं एज्युकेशन तुमचं झालेलं असणे आवश्यक आहे. तर ते तेवढं एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला ती डिटेल ॲड करत जायची आहे. तर इथे आता आपल्याला ग्रॅज्युएशनचे पण डिटेल ॲड करायला सांगते. तर ॲड क्वालिफिकेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर जी काही संपूर्ण माहिती विचारलेली असेल ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. ही संपूर्ण माहिती फिलअप केल्यानंतर नंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट यावर क्लिक केल्यानंतर नंतर आहे एक्झामिनेशन डिटेल. तर आता आपल्याला इथे एक्झामिनेशन डिटेल सिलेक्ट करायचे. आता जे काही एक्झाम सेंटर असणार आहे ते एक्झाम सेंटर एकूण 4 एक्झाम सेंटर आपल्याला इथे सिलेक्ट करायचे आहे, जिथे जाऊन तुम्हाला ही एक्झाम द्यायची आहे. तर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता तो जिल्हा एक सिलेक्ट करा. तुम्हाला जे पण जिल्हे शहर जवळ पडत असेल ते शहर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. अशा प्रकारे 4 एक्झाम सेंटर सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचे आहे. एक्झामिनेशन सेंटर सिलेक्ट केल्यानंतर नंतर आहे अपलोड फोटो अँड सिग्नेचर. तर आता इथे तुम्हाला तुमचे फोटो अँड सिग्नेचर अपलोड करायचे आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर सिलेक्ट अपलोड टाईपमध्ये सर्वात अगोदर फोटो सिलेक्ट करा. फोटो सिलेक्ट केल्यानंतर ज्या पण ठिकाणी तुमचा फोटो असेल सिम्पली तुम्हाला ओपनवर क्लिक करायचं. ओपनवर क्लिक केल्यानंतर तुमचा फोटो सिलेक्ट करून ओपनवर क्लिक करायचा. अशा प्रकारे तुमचा फोटो सिलेक्ट झालेला दिसून जाईल. इथून तुम्हाला आता अपलोडवर क्लिक करायचं आहे. अपलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा फोटो अपलोड झालेला दिसून जाईल. सेम ॲज it is तुम्हाला तुमचे सिग्नेचर पण अपलोड करायचे. त्यासाठी सिलेक्ट अपलोड टाईपमध्ये आता सिग्नेचर सिलेक्ट करायचे. नंतर इथे ओपनवर जाऊन इथे तुम्हाला तुमचे सिग्नेचर करून ओपनवर क्लिक करायचं आणि अपलोडवर क्लिक करून टाकायचं आहे. अपलोडवर क्लिक केलं की तुमची सिग्नेचर ही अपलोड झालेली दिसून जाईल. अशा प्रकारे फोटो अँड सिग्नेचर अपलोड झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड यावर क्लिक केल्यानंतर आता नंतर आहे अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट. तर आता इथे तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ म्हणून एक डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं. तर इथे तुम्ही तुमचं PAN card, Aadhaar card, bank passbook, voter ID जे काय असेल तुमच्याकडे ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर सर्वांकडे आधार कार्ड असेलच तर तुम्हाला ते आधार कार्ड सिलेक्ट करून अपलोड यावर क्लिक करायचं आणि इथून ओपनवर क्लिक करून इथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर अपलोडवर क्लिक करून तुम्हाला इथे तुमचं आधार कार्ड सक्सेसफुली अपलोड करायचं आहे. अशा प्रकारे आधार अपलोड झाल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड यावर क्लिक केल्यानंतर आता शेवट आहे preview and validate application form. आता अशा प्रकारे तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मचा प्रिव्ह्यू तुम्हाला ते दाखवला जाईल. यामध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती चेकआउट करायची आहे. तुम्ही एंटर केलेली संपूर्ण माहिती बरोबर आहे का नाही. जर कोणती माहिती चुकीची असेल किंवा रॉंग एंटर केली असेल तर तुम्हाला ती एडिटवर क्लिक करून ती माहिती तुम्हाला इथे अपडेट करायची आहे. जर संपूर्ण माहिती बरोबर आहे तर इथे तुम्हाला प्रोसीड फॉर पेमेंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू पेमेंट यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला येसवर क्लिक करायचं आहे. येसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकली पेमेंटच्या ऑप्शनवर रिडायरेक्ट केलं जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला 800 रुपये फीस ही असणार आहे. तर इथे टिक मार्क करायचं आहे रजिस्ट्रेशन फीस यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला प्रोसीड टू पेमेंट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पेमेंटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला 800 रुपये जी काही फीस असेल, तुम्हाला जी काही फीस असेल ती फीस तुम्हाला इथे पेड करायची आहे. इथे तुम्ही UPI card, net banking, credit card, debit card, PhonePe debit card यापैकी कोणत्या एका पद्धतीने ही 800 रुपये फीस ऑनलाईन पद्धतीने पेड करू शकता. तर इथे तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे UPI ID, नंतर तुमची UPI ID enter करून किंवा QR code scan करून तुम्ही इथे तुमचं पेमेंट कंप्लीट करू शकता.
तर अशा प्रकारे ऑनलाईन पद्धतीने पेमेंट केल्यानंतर तुम्हाला परत तुमच्या होम पेजवर रिडायरेक्ट केलं जाईल. तर आपला ॲप्लिकेशन फॉर्म आज सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. तर इथे आल्यानंतर इथे तुम्हाला प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म यावर क्लिक करून तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट तुम्हाला इथे काढायची आहे. तर सध्या आपण आपला PDF जो काय असेल तो आपण सेव्ह करून ठेवूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म आपण फिलअप केलेला आहे. तसेच जे काय आपण ॲप्लिकेशन फॉर्मची फीस होती, चेक पेमेंट हिस्ट्री यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर जी काही रिसिप्ट असेल पेमेंट केलेली जी, त्याची पण प्रिंटआउट तुम्हाला इथे काढायची. तर प्रिंट यावर क्लिक करून जे काही तुम्ही पेमेंट केला असेल 800 रुपये, 600 रुपये, त्याची पण प्रिंटआउट किंवा त्याचं पण PDF तुम्हाला ते सेव्ह करून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, अगदी घरी बसून तुम्ही सोप्या पद्धतीने CET MHCETचा ॲप्लिकेशन फॉर्म ऑनलाईन पद्धतीने फिलअप करू शकता. मित्रांनो, Online form फिलअप करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया आजच्याच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.